नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज जी कविता घेऊन यायला घेऊन आलो आहे ती कविता प्रशांत मांगडे यांनी सादर केली होती. आषाढीच्या आषाढीच्या वारीच्या वेळी ही आम्ही सादर केलेली कविता आहे. ती कविता मी माझ्या पद्धतीने आज सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. वारीला जाता न येणाऱ्या एका भक्ताची कविता आहे. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कविता विठुराया. नाही जमलं विठुराया पायी तुझ्या दारी यायला, नाही जमलं विठुराया पायी तुझ्या दारी यायला, काय करू दे बराया प्रपंचात मी पार बुडालेला. नाव रोज मुखी घेतो तुझे, नाव रोज मुखी घेतो तुझे, कधी काणी येते का तुझ्या? पोळले नाही जर हात माझे, पोळले नाही जर हात माझे, कसे देऊ दोन घास लेकराला मी माझ्या, कसे देऊ दोन घास लेकराला मी माझ्या. उभा विटेवरी तू सर्व ठाऊक तुला, उभा विटेवरी तू स सर्व ठाऊक तुला, मी का सांगावे मज काय हवे माझ्या माऊलीला, मी का सांगावे मज काय हवे माझ्या माऊलीला. पावशील का विठुराया या फाटक्या भक्ताला, पावशील का विठुराया ह्या फाटक्या भक्ताला, की तुलाही हवे देणे घेणे, जसे हवे या व्यवहारी जगाला, जसे हवे या व्यवहारी जगाला. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये, आईवडिलांसोबत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात. धन्यवाद.